मित्रांनो, फक्त 1.5 रुपये खर्च करून आम्ही कव्हर केले पुण्यातील 5 मानाचे गणपती.
आणि कसं ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चला तर मग सुरुवात करूया पहिल्या मानाच्या गणपतीच्या दर्शनापासून, म्हणजेच ग्रामदैवत कसबा गणपतीपासून. कसबा गणपतीचे दर्शन झाल्यानंतर आम्ही विदाऊट लायसन आणि विदाऊट हेल्मेट पुण्यात पहिल्यांदाच गाडी चालवत थेट पोहोचलो तांबडी जोगेश्वरी गणपती येथे, कारण या ई बाईकला लायसन्स आणि हेल्मेट दोन्हीची गरज लागत नाही. आमची राईड खूपच मस्त होती आणि ही ई बाईक फक्त 7 पैसे प्रति किलोमीटर चालते.
तांबडी जोगेश्वरीचे दर्शन घेऊन आम्ही बाईक स्टार्ट केली आणि थेट आलो गुरुजी तालीम मंडळाकडे, जे की लक्ष्मी रोडवर आहे. त्यानंतर लक्ष्मी रोडच्या भयान ट्रॅफिक मध्ये सुद्धा ही बाईक आम्ही अगदी आरामात काढून आलो तुळशीबाग गणपतीकडे. आणि यंदा इथे उभारला आहे वृंदावन देखावा, जो की पाहायला एकदम मस्त आहे. तरी तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच भेट द्यायला पाहिजेत. आणि एवढं फिरून सुद्धा बाईकचं चार्जिंग जसंच्या तसं होतं, कारण ही बाईक एका चार्जिंग मध्ये 105 किलोमीटर चालते आणि बॅटरी चार्ज होण्यासाठी फक्त 3 तास लागतात.
आता राहिला पाचवा मानाचा गणपती, म्हणजेच केसरीवाडा गणपती. हा गणपती लोकमान्य टिळकांनी स्थापन केलेला आहे. हे पाहण्यासाठी आम्ही बाईक पार्क केली आणि चालत गणपतीकडे दर्शन घेण्यासाठी गेलो, कारण बाईक मध्ये जीपीएस आणि थेफ्ट अलर्ट आहे, त्यामुळे बाईक चोरीला जाण्याचा काही इश्यूच नाही.
आणि विशेष म्हणजे ही बाईक नॉन चायनीज आणि मेड इन इंडिया ब्रँडची असून तुम्ही फक्त 999 मध्ये बुक करू शकता. तरी आजच मोटो वर्ल्ड यांच्या वेबसाईट किंवा शोरूमला भेट द्या किंवा कॉल करून तुमची टेस्ट राईड आजच बुक करा.